5 ते 10 मिनटात मेकअप कसा करावा. मी पहिला लावलेला आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन अप्लाय करून झाल्यानंतर मी लावलेलं आहे लॅक्मेचं मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर पण अप्लाय करून झालेला आहे. मी डायरेक्ट लावते फाउंडेशन थोड्या प्रमाणात. फाउंडेशन पूर्ण ब्युटी ब्लेंडरनी ब्लेंड करून घ्यायचं, व्यवस्थित सेट करून घ्यायचं ब्युटी ब्लेंडरने. ब्युटी ब्लेंडरने फाउंडेशन ब्लेंड झाल्यानंतर मी घेतली लूज पावडर, तीही लॅक्मेचीच आहे. लॅक्मेची लूज पावडर व्यवस्थित सेट करून घ्यायची, कुठेही स्पॉट स्पॉट राहता कामा नये. व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर त्याच्यानंतर मी घेतलं आहे eye shadow. Eye shadow golden कलरचा आय शॅडो आहे. मी फिंगरनेच यूज करते, फिंगरने आय शॅडो खूप छान लागतो. तेच आय शॅडो मी चिकला लावलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं ते ग्लिटरीसारखं आहे, त्यामुळे ते छान दिसतं. त्याच्यानंतर मी लावलेला आहे आयलायनर. आयलायनर लावून झाल्यानंतर मी लावला आहे मस्करा. मस्करा लावून झाल्यानंतर मी माझी फेवरेट शेड लिपस्टिकची लावलेली आहे. आणि त्यानंतर हा पूर्ण मेकअप जो कवर करतो किंवा सुंदर दिसते. त्याच्यानंतर ती आहे टिकली. टिकली लावली, आपण केस आपल्याला पाहिजे तसे हेअरस्टाईल करू शकतो. नंतर मी आयब्रो फिलअप करणार नव्हती, तरीही नंतर मग फिलअप केले शेवटी. तर असा आहे माझा फायनल लुक. आता फायनल लुक तुम्हाला दिसेल. नंतर मी स्प्रे केला, मेकअप सेटिंगने स्प्रे केला आणि हा माझा फायनल लुक आहे. सिम्पलमध्ये डिम्पलमध्ये मस्त.